70 हजारांसाठी खांडबारात सक्का मित्रच निघाला चोर. सीसीटीव्हीने उघड केला विश्वासघात, खत व्यावसायिकाच्या डोळ्यात पाणी. मोहसिन शेख, विसरवाडी. नमस्कार. विश्वास आणि मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक घटना नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात उघडकीस आली आहे. वर्षभरापासून हळूहळू होणाऱ्या चोरीमुळे त्रस्त झालेल्या खत व बियाणे व्यावसायिक जितू सुरेश परदेशी यांना त्यांच्या नुकसानीचे कारण शोधल्यावर मोठा मानसिक धक्का बसला. कारण हा चोरी करणारा दुसरा कोणी नसून त्यांचा अत्यंत जवळचा आणि विश्वासू मित्र अनिल रज्जनलाल शर्मा निघाला. जितू परदेशी यांच्या दुकानातून गेल्या वर्षभरापासून सतत पैसे गायब होत होते, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक नुकसान आणि कर्जाचा ताण वाढत चालला होता. पैसे जातात तरी कुठे, या संशयातून अखेर त्यांनी दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचा निर्णय घेतला. फुटेज तपासताच परदेशी यांच्या पायाखालची जमीन सरकली. दुकानात संधी साधून गल्ल्यातील रक्कम चोरताना त्यांचा मित्र अनिल शर्मा स्पष्टपणे दिसून आला. या चोर मित्राने परदेशी यांचा विश्वासघात करत अंदाजे 70,000 रुपयांची चोरी केल्याचे बोलले जात आहे. मित्रानेच केलेल्या या विश्वासघातानंतर जितू परदेशी यांनी कोणताही विलंब न लावता विसरवाडी पोलीस ठाण्यात धाव घेऊन अनिल शर्माविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत भादंवी कलम 303(2) अन्वये गुन्हा नोंदवला असून सीसीटीव्ही फुटेज आणि व्हिडिओ पुरावे जप्त केले आहेत. या घटनेमुळे खांडबारा परिसरात मोठी खळबळ उडाली असून सक्का मित्रच पक्का वैरी निघाला या चर्चेने परिसर ढवळून निघाला आहे. विसरवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देविदास वडगुले पुढील तपास करत आहेत.
मी महावीर कृषी सेवा केंद्र, खांडबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे माझे कृषी निविष्ठेचे दुकान आहे सरकारमान्य. माझ्या दुकानाचा व्यवहार चालतो. माझे मित्र अनिल रज्जनलाल शर्मा हे माझे जिवलग मित्र, पण माझे मोठे बंधू यांच्यासोबत शिकलेले होते. आमच्या अडीअडचणी राहिल्या किंवा काही गावात भानगड राहिलं, तसे सामाजिक नेते आहेत व गट नेते पण होते ते आणि इलेक्शनमध्ये उभे पण राहिले होते 2 नंबरमध्ये, पण इलेक्शनमध्ये पडून गेलेले आहे. तर त्या नात्याने एक सामाजिक कार्यकर्ते नात्याने आम्ही त्यांना इज्जत द्यायचो आणि ते पण आम्हाला एकदम जीवलगसारखं ते वागवत होते. मग असं करता करता ते आता 3-3.5 वर्षापासून गल्ल्यावर बसायचे, पण 1.5 वर्षापासून इथं कंटिन्यू गल्ला सांभाळत होते. मग आता 1.5च वर्षापूर्वी आम्ही CCTV कॅमेरे लावले, पण कधी आम्ही चेक वगैरे केले नाही. पण 1.5 वर्षापासून भरमसाठ पैसे कमी पडायचे. मग माझा संसार तुटू नये म्हणून माझे मोठे भाऊ वेळोवेळी लाखोंची मदत केली. माझे मिसेसचे दागिने विकले, बजाज फायनान्सचं गोल्ड लोन काढलं माझ्या वहिनीच्या नावावर. असे पैसे करून पण पैशांची बरबादी झाली 1.5-2 वर्षामध्ये. मग शेवटी आम्ही कॅमेरे चेक केले, आम्हाला शक आलं. एका जणाने आम्हाला म्हणजे बाहेरून सांगितलं माझ्याच व्यवसायवाल्याने. मग मी पाळत ठेवली, मग काय माझ्या लक्षात येत नव्हतं. मग आम्ही कॅमेरे चेक केले, CCTV, त्या फुटेजमध्ये सदर व्यक्ती अनिल रज्जनलाल शर्मा माझ्या गल्ल्यातून पैसे काढताना दिसलं. मग मी एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस असं नजर टाळून आम्ही तिकडं प्रयत्न केला, तर माजी सरपंच कैलास गावित हे बसलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांची नजर चुकून पैसे चोरी केली. ही माझी अपेक्षा नव्हती, तरी त्यांना म्हणजे मला न्याय मिळावा, माझे पैसे मिळावे. माझे लहान बाळ आहे, मी कर्जबाजारी आहे, व्यापाऱ्यांचे पैसे देणे आहे, माझे घर विकला गेलेलं आहे, त्यांनी माझं घर बळकावून ठेवलेलं आहे. तरी त्या व्यक्तीला सजा व्हावी आणि माझे पैसे मिळावे आणि मला पोलीस संरक्षण मिळावे, कारण की तो व्यक्ती गुंड प्रवृत्तीचा आहे, तो माझ्या मर्डरसुद्धा करू शकतो, एवढी मला पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा आहे.